कुरकुरीत खुसखुशीत चविष्ट चकली सगळ्यांचीच आवडती असते. दिवाळी फराळात चकलीचं स्थान टॉपला आहे. परफेक्ट चकली करण्यासाठी भाजणी परफेक्ट व्हावी लागते. आज मी तुम्हाला जी रेसिपी दाखवतीये ती रेसिपी माझी आई वसुधा आपटे हिची आहे. आईने केलेली चकली खाल्लेली व्यक्ती हमखास आईकडून त्याची रेसिपी घेतेच. चला बघूया आईची चकलीच्या भाजणीची रेसिपी. नमस्कार, Kanchan Bapat Recipesमध्ये तुमचं स्वागत. आजचं सामान ट्रेमध्ये मावणारं नाही आहे. हे अगदी परफेक्ट माप आहे. यातली सगळी धान्य आपण 2-3दा स्वच्छ धुवून घेऊ. मी तांदूळ कसे धुवायचे ते दाखवते. या टोपात करेक्ट बसणारी स्टीलची रोळी आपण घेतली आहे. त्यात 1 किलो साधा तांदूळ घेऊ. लागेल तसं पाणी घालून त्यात असे हात फिरवत तांदूळ धुवून घेऊया. तांदूळ थोडे एकसारखे करून रोळी अशी वर उचलू, म्हणजे खराब पाणी खालच्या टोपात राहील. याच प्रकारे आपण अजून एक दोनदा तांदूळ धुवून घेऊ. तांदूळाला पावडर लावलेली असल्यामुळे शक्यतो तांदूळ 3दा धुवा. डाळी दोनदाच धुतल्या तरी चालू शकेल. तिसऱ्यांदा तांदूळ धुतल्यावर ते निथळण्यासाठी रोळी थोडी तिरकी करून ठेवायची. त्यातलं पाणी गळायचं थांबलं की खाली कॉटनचा नॅपकिन किंवा जाडसर चादर ठेवून त्यावर रोळी ठेवायची. यामुळे पाणी निथळून जातं. तांदूळ खूप लवकर वाळतात, त्यामध्ये एक दोनदा असा झारा फिरवून घेऊ. याच पद्धतीने आपण सगळी धान्य स्वच्छ धुवून चाळण्यांमध्ये निथळायला ठेवली आहेत. उडदाची डाळ लवकर वाळत नसल्यामुळे ती मात्र मी प्लेटमध्ये पसरवून ठेवली आहे. आता साधारण तासभर आपण हे असंच वाळू देऊ. आपण डाळ तांदूळ धुवून ठेवलं होतं, त्याला एखादा तास झाला आहे. हे बघा, डाळ तांदूळ अजून अर्धवट ओलसर आहेत. अशी दमट धान्य असतानाच भाजली की ती छान भाजली जातात. आपण या जाड बुडाच्या पॅनमध्ये थोडेसे तांदूळ भाजायला घेऊ. एका वेळी अशी थोडी थोडीच धान्य भाजायची, म्हणजे ती मस्त खमंग होतात. आपण आत्ता मध्यम गॅसवर धान्य भाजतोय. इंडक्शनवर मी 800 ते 1000 धान्य भाजतीये. शूटिंग नसताना मी नेहमी धान्य भाजण्यासाठी लोखंडी कढई वापरते. त्यात धान्य खूप छान भाजली जातात. हे पहा, स्पॅच्युलाला तांदूळ असे चिकटतायत, म्हणजे तांदूळ अजून ओलसर आहेत. धान्य ओलसर असताना त्यातून वाफही निघताना दिसते. धान्यातून वाफा येणं बंद झालं आणि स्पॅच्युला धान्यात असा सहज फिरायला लागला म्हणजे धान्य कोरडी झाली आहेत हे कळतं.
आपण धान्य थोडी लालसर दिसेपर्यंत भाजणार आहोत. हे बघा, तांदूळ लालसर दिसायला लागलेत. आपण तांदूळ गॅसवरून उतरवू. परातीत एक वाटी जिरं घालू. त्यावर गरम तांदूळ घालू. आपण कच्चं जिरं वापरतोय. त्यावर गरम धान्य घातली की तेवढ्या उष्णतेने त्याचा स्वाद खुलतो. पॅनमध्ये अर्धा किलो हरभरा डाळ घालू. 1 किलो तांदूळासाठी आपण अर्धा किलो हरभरा डाळ वापरतोय. डाळही आपण एका वेळी अर्धीच भाजतोय. चकली भाजणीसाठी प्रमाण चुकून चालत नाही, ते अगदी परफेक्ट लागतं. त्यामुळे मी ते किलोच्या प्रमाणातच सांगतीये. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दोन्हीचं प्रमाण दिलं आहे, पण तुम्ही हे प्रमाण शक्यतो किलोच्या मापानेच घ्या. हरभरा डाळही आता छान भाजली गेली आहे. परातीतले तांदूळ आणि जिरं एकत्र करून थोडं पसरवून त्यावर हरभरा डाळ घालून घेऊ. आता पॅनमध्ये पाव किलो मुगाची डाळ घालू. 1 किलो तांदूळाच्या अर्धी म्हणजे अर्धा किलो हरभरा डाळ आपण घेतली आहे, तर त्याच्या अर्धी म्हणजे प्रत्येकी पाव किलो मुगाची आणि उडदाची डाळ आपण घेतोय. एवढ्या प्रमाणात बरोबर 2 किलो भाजणी तयार होते. खमंग भाजलेली मुगाची डाळ आपण परातीत काढून घेऊया. आता पॅनमध्ये उडदाची डाळ भाजायला घेऊ. उडदाची डाळ कधीकधी बाहेरून भाजली जाते, पण आतून ओलसर राहते. त्यामुळे उडदाची डाळ भाजताना ती सतत पसरत राहावी लागते. आपण भाजणीसाठी साधा तांदूळ वापरतोय. चकलीच्या भाजणीसाठी कोणताही मोकळा भात होणारा जुना तांदूळ वापरा. खमंग भाजली गेलेली उडदाची डाळ परातीत काढून घेऊ. पॅनमध्ये 2 वाट्या जाड पोहे हलके कुरकुरीत होईपर्यंत भाजू. साधी रोजची आमटीची वाटी मी मापासाठी वापरली आहे. हे बघा, पोहे छान भाजले गेले की त्याचा असा सहज चुरा होतो. पोहे वापरल्यामुळे चकलीचा कुरकुरीतपणा वाढतो. खमंग चुरचुरीत भाजले गेलेले पोहे परातीत काढून घेऊ. भाजणीतला शेवटचा पदार्थ असलेला 1 वाटी साबुदाणा पॅनमध्ये भाजायला घेऊ. साबुदाणा मोजण्यासाठी रोजची वाटी वापरली आहे. आपण जिरं, पोहे आणि साबुदाणा न धुता वापरतोय. पोहे आणि साबुदाणा यांची क्वांटिटी कमी आहे, तसंच ते कोरडंही आहे, त्यामुळे हे दोन्ही भाजायला फारसा वेळ लागत नाही. एखादा साबुदाणा तोंडात टाकून बघा, तो क्रिस्पी होऊन सहज चावता आला म्हणजे तो पुरेसा भाजला गेला आहे. साबुदाणाही परातीत काढून घेऊ. आपलं सगळं साहित्य भाजून तयार आहे. आपण आता सगळी धान्य व्यवस्थित मिक्स करून ठेवू. धान्य पूर्ण थंड झालंय. आता मी भाजणी बारीक दळून आणते. आपली खमंग भाजणी तयार आहे. आता आपण तयार भाजणीच्या खमंग कुरकुरीत चकल्या कशा करायच्या ते पाहू. माझी आई वसुधा आपटे आज आपल्याला चकली करून दाखवणार आहे. माझी आई मागची 50 वर्ष याच रेसिपीनी चकल्या करते. आपण 1 वाटी उकळतं पाणी घेतलंय. त्यात अर्धा पाऊण टीस्पून तिखट आणि मीठ घालू.
एखादा टेबलस्पून तीळ घालू. अर्धा पाऊण टीस्पून ओवा घालू. मोठी चिमूटभर हिंग घालू. 2 टेबलस्पून तूप घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर जास्त खुसखुशीत चकली आवडत असेल तर 2 ऐवजी 3 टेबलस्पून तूप घाला. आता यात भाजणी घालून मिक्स करू. याला आई ओलं सुकं पीठ करणं असं म्हणते. आता हे आधी चमचा वापरून मिक्स करू. पीठ थंड झालं की हातानेही मस्त मिक्स करून घेऊया. हे बघा, पीठ कसं अर्धवट ओलं आणि अर्धवट कोरडं आहे. असं व्यवस्थित मिक्स झालेलं पीठ आता 2 तास झाकून ठेवूया. आपण भाजणीचं ओलं सुकं पीठ मिक्स केलं होतं, त्याला 2 तास झालेत. आता त्यातलं पाऊण वाटी पीठ परातीत घेऊ. लागेल तसं कोमट पाणी घालून पीठ खूप मळून घेऊया. जास्त खुसखुशीत चकल्या आवडत असतील तर असं पीठ भिजवताना यात 2 टेबलस्पून थंड तेल घाला. आज माझी आई आपल्याला तिची खास चकलीची रेसिपी दाखवतीये. सोऱ्याला चकलीची ताटली लावू. सगळीकडून व्यवस्थित तेलही लावून घेऊ. सोऱ्यात पीठ भरून घेऊ. आता स्टीलच्या प्लेटवर चकल्या घालून घेऊ. आवडीप्रमाणे चकलीचा आकार लहान मोठा करू शकता. आपण एकीकडे तेल चांगलं तापवून घेतलंय आणि आता गॅस मध्यम ठेवलाय. त्यात चकल्या सोडून घेऊ. चकलीवर जोपर्यंत खूप बुडबुडे असतात तोपर्यंत चकलीला झारा लावायचा नाही. बुडबुडे थोडे कमी झाले की तोपर्यंत चकली थोडी कडक झालेली असते. आता या वेळेला चकली उलटवली तरी त्याचा आकार बिघडत नाही. उलटवल्यावर अजून थोडे बुडबुडे येतात, ते कमी होईपर्यंत चकली छान तळली जाते. चकलीला आपल्याला पाहिजे तो रंग आला की चकली काढून घ्यायची. आपली खमंग, कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी माझ्या आईच्या रेसिपीची भाजणीची चकली तयार आहे. या दिवाळीत नक्की करून बघा. चकली परफेक्ट होण्यासाठी या काही खास कांचन बापट रेसिपीजच्या टिप्स लक्षात ठेवा. भाजणी करण्यासाठी सगळी धान्य अगदी दिलेल्या प्रमाणातच घ्या. धान्य छान खमंग भाजून घ्या. धान्य जितकं छान खमंग भाजलं जाईल तितकं चकलीत मोहन कमी घालावं लागतं आणि अशी चकली कमी मोहन असूनही खुसखुशीत होते. भाजणी अगदी पूर्ण पोटातून गार झाल्याशिवाय दळायला देऊ नका. शक्यतो भाजणीवरच भाजणी दळायला द्या. ते शक्य नसेल तर तांदूळ, ज्वारी किंवा हरभरा डाळ आधी दळून त्यावर भाजणी दळून घ्या. चकलीची भाजणी अगदी बारीक दळून घ्या. दळलेली भाजणी थंड झाल्याशिवाय डबा बंद करू नका. चकल्या करताना आधी एखादा छोटासा घाणा कमी मोहन वापरून करा. जर चकली कमी खुसखुशीत वाटली तरच थंड तेल घालून पुढच्या चकल्या करा.
मोहन फार जास्त झालं तर चकल्या खूप तेल पितात आणि तेलकट होतात. पीठ खूपच घट्ट झालं तर चकली घालायला अवघड होईल आणि तुटेल. मध्यम घट्ट पिठाची चकली बरोबर होते. त्याला काटा आणि नळीही पडून ती खुसखुशीत होते आणि जास्त दिवस टिकते. 3.5 वेढ्याची मध्यम आकाराची चकली सुबक दिसते. चकली तळण्यासाठी मंद गॅस वापरला तर चकली तेलकट होते आणि मोठा गॅस वापरला तर बाहेरून कडक आणि आतून कच्ची राहते. चकली पूर्णपणे व्यवस्थित निथळून थंड झाल्याशिवाय डब्यात भरू नका. अशी चकली वाफ धरून मऊ पडते. या दिवाळीत अशा चकल्या नक्की करून बघा आणि मला सांगा कशा झाल्या ते. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking, happy Diwali.